हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज होती शिवरात्र आणि शिवरात्राची असल्यामुळे मी अंगण वगैरे स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर फराळ वगैरे बनवायचं होतं. तर पहिल्यांदा परीने फरशी वगैरे सगळ्या पुसून घेतल्या, सगळ्या रूम पुसून घेतल्या आणि माझा किचन वाटाही मी रात्री सगळं आवरून ठेवला होता आणि चहा पाणी बनवायचं होतं. तर पहिल्यांदा मी फरशी वगैरे झाली की लगेच हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं आणि आपल्या दारावरती हळदीचं स्वस्तिक काढून घ्यायचं असतं. म्हणजे प्रत्येक कुठलाही सण असला की त्यावेळेस मी करतेच करते, का तर खरंच खूप छान वाटतं. आणि त्यानंतर परीच्या पप्पांना फराळ वगैरे करून दिला, शाबुदाणाची खिचडी बनवून दिली आणि बर्फाची मी शिवलिंग बनवली होती. तर तुम्ही गेले व्हिडिओसुद्धा पाहिला असेल मी बर्फाची शिवलिंग कशी बनवते ती, तर नक्की पहा, पाहिलं नसेल तर. आणि आपल्या मुलांनाही शिकवायचं असतं, तर मी देवपूजेबद्दल थोडंसं मुलांनाही शिकवते. तर आता राहुलला आणि परीला मी 10 11 11 मी तांदळाचे दाणे दिले होते. अखंड तांदूळ असतात ते 11. तर ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आपल्याला ते शिवलिंगावर सोडायचे असतात. तर आमची पूजा वगैरे सगळी आटपली आणि सगळं घर पण साफसफाई झालं होतं आणि फराळाचं पण झालं होतं. त्यामुळे आता मी जवळच शंकराचं मंदिर आहे आणि जे ज्यांना ज्यांना शिवापूर माहिती आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, का तर शिवापूरमध्ये भरपूर अशी छोटी मोठी मंदिरं आहेत शंकराची. तर सगळीकडं असे छान असा उत्सव साजरे करत होते सगळेजणं आणि खूप असे भाविक आले होते शंकराच्या मंदिरामध्ये. तर खूप सारे जणी आले होत्या आणि एक छान असं एकदम सकाळचं वातावरण होतं. अगदी मी सकाळी 10:30च्या टायमिंगला गेले असेल तिथे, पण जास्त अशी गर्दी नव्हती. आणि दुसऱ्याही मंदिरात गेले होते, तिथं खूप सारी अशी गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. आणि ह्यावेळेस बाहेरूनच दर्शन होतं, का तर आतमध्ये खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. तुम्ही आता पाहू शकता, पूर्ण असं फुलाचं डेकोरेशन केलं होतं. पूर्ण फरशीवर छान अशी फुलांची रांगोळी घातली होती आणि आतून पूर्ण असं फुलांनी छान असं डेकोरेट केलं होतं. तर खूप छान आणि एकदम समाधान वाटलं. देवाच्या मंदिरात गेल्यानंतर पूर्ण आपलं सगळं टेन्शन वगैरे कमी होतं आणि छान वाटतं. आणि इकडे दुसऱ्या मंदिरात आले होते मी येता येताच, का तर एकाच रोडला मंदिर असल्यामुळे तिथेही गेले होते मी आणि छान असं एकदम मस्त तिथेही केलं होतं. आणि सगळेजणं खुर्ची टेबलवर होते, त्यामुळे सगळेजणं मस्त असं मंदिरात आशीर्वाद घेतला शंकर भोलेनाथांचा आणि सगळ्यांनी फराळ वगैरे केला होता. तर मीही थांबले होते आणि परीचे पप्पा गाडी लावून येत होते, तर मी तोपर्यंत पुढे जाऊन थांबले होते. आणि मग मंदिरात गेल्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि मग फराळही घेतला आणि फराळ केला. का तर तिथे एक दोन जण ओळखीचे होते, तर त्यांनी फराळ घेतला होता आणि आम्हालाही फराळ घ्यायला लावला. आणि त्यानंतर आम्ही तिथे एक दोन फोटो काढले मी. आणि मग मला मॉलमध्येही यायचं होतं, का तर फराळाचं काहीच नव्हतं घेतलं मी, त्यामुळे मग इथं आले. का तर मुलांना कसं फराळाचं चिप्स वगैरे खूप आवडतात, तर तेही घेतलं होतं मी. आणि छान असं मॉलमध्ये. आणि परीची मैत्रिणीही आली होती आज घरी, त्यांना तिलाही जायचं होतं मंदिरात, पण आम्ही नेमकं जाऊन आलो होतो. आणि परी घरातली कामावर बसली होती. दोघींचं खूप मस्ती मजा मस्ती चालली होती आणि दोघींनी छान असं एन्जॉय केलं घरी असल्यामुळे. आणि परीच्या पप्पांना नाईट असल्यामुळे ते आपले एका साईडला बसल्या होत्या आणि मग ती गेली घरी तिच्या. आणि संध्याकाळी मग माझे कपडे वगैरे आवरायचं चाललं होतं. आणि आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये सांगायला विसरत जाऊ नका. आणि तुमच्या भरभरून अशा कमेंट छान येतात तर मला खरंच खूप छान वाटतं. आणि इतकं आता हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे आणि तुम्ही छान असं मला कमेंट वगैरे करता तर मला खरंच खूप छान असं वाटतं. तर हळदीचं लेपन केलेलं होतं आणि स्वस्तिक काढलं होतं. तर आपण देवाबत्तीच्या टायमिंगला तिथेही आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. चहा वगैरे झाला, त्यानंतर मग मी आता देवांना दिवाबत्ती करून घेतली. बाहेर पहिल्यांदा केली होती तुळशीला वगैरे, आणि त्यानंतर मग मी घरातली दिवाबत्ती करते.
मम्मी काय करते?
मी आता साबुदाण्याची खिचडी बनवते. तर खिचडी बनवते, थोडीशी आमटी बनवणार आहे. तर आता खिचडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते खिचडी कशी झालेली आहे. मस्त अशी आपण शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि बटाटे घालून एक जीव करून घेते. आता मी छान असं परतून घ्यायचे, बटाट्याला पूर्ण मीठ वगैरे लागलं पाहिजे. परीच्या पप्पांनी एक पार्सल मागवलं होतं, तर ते मी ओपन करून पाहत होते, पण दुसरं काही नाही, काहीतरी त्यांची एक वस्तू होती, तर ते त्यांनी पार्सल मागवलं होती. आणि परीला वाटलं की तिचीच वस्तू असल्यामुळे आम्ही फसलो. हॅलो, तर आजचा ब्लॉग कसा वाटला सर्वांना कमेंट करून नक्की सांगा. आणि
आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय.
पाहिलं का परीची बडबड? <laughs> तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.